मराठा आरक्षणासाठी आणखी एका युवकाने बलिदान दिले असून नायगाव तालुक्यातील बळेगाव येथील 24 वर्षीय युवक भिवजी देवीदास बेलकर याने मराठा समाजाला आरक्षण मिळावे तसेच सगळे सोयरे कायदा मान्य व्हावा अशी चिठ्ठी लिहून एक मराठा लाख मराठा असे शेवटी त्या चिठ्ठीत लिहिले आणि स्वतःला संपवले. ही घटना दिनांक 21 मार्च रोजी सकाळी 8च्या सुमारास घडली. भिवजी बेलकर याने चिठ्ठी लिहून गावाशेजारी असलेल्या विहिरीत उडी मारून आपली जीवन यात्रा संपवली. या घटनेची कुंटूर पोलीस ठाण्यात नोंद झाली असून साहेब पोलीस निरीक्षक रामकृष्ण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जमादार RT Pawar, police constable Ashok Bhumi Barale यांनी घटनास्थळाला भेट देऊन पंचनामा केलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पाटील यांच्या मार्गदर्शनात बीड जमादार RT Pawar करत आहेत. ऐन तारुण्यात युवकाने आपली जीवन यात्रा संपवली असल्याने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर समाजातून आरक्षणाची मागणी ही जोर धरत आहे. मात्र स्वतः जरांगे पाटील यांनी देखील अनेकदा सांगितलंय की तुम्ही नसला तर आरक्षण कोणासाठी घ्यायचे, त्यामुळे असे टोकाचं पाऊल उचलू नका. त्यामुळे शिवशाही न्यूजच्या माध्यमातून देखील आम्ही सर्व समाज बांधवांना आवाहन करतो, हे असा निर्णय घेऊ नका. Shivshahi News प्रतिनिधी शिवाजी कुंटुरकर, नायगाव.
येथील मराठा आरक्षणामध्ये भूमिका घेऊन काम करणारा एक मराठा मावळा शासनाने मराठा समाजाची दिशाभूल करून सगळे सोयरे हा कायदा पारित न केल्यामुळे आज बळेगाव येथील मराठा आरक्षणासाठी भिवजी देवदास बेलकर हे विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केलेली आहेत. तरी समस्त गावकरी बळेगाव येथील
आमच्या गावात बळेगावमध्ये एक नवयुवक तरुण भिवजी देवीदास बेलकर यांनी मराठा समाजाला आरक्षण न मिळत असल्यामुळे एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केली. आणि ह्या सरकारने अशाच आमच्या नायगावमध्ये कमीत कमी या महिन्याच्या या पंधरवाड्यामध्ये 4 ते 5 आत्महत्या झालेल्या आहेत. तर अशा बळी किती घेणार आहे? अशा निष्काळजी सरकारचा जाहीर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.